हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे Home Made Recipe या चॅनलवरती. आज आपण डोस्यासोबत खाणारी चटणी बनवणार आहोत. ते बघा, साहित्य आहे, सांबार आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि चिंच आहे थोडी, 2 मिरची, डाळवा फुटाणे आहे, शेंगदाणे, एक मिरची आहे, 2 लसणाच्या पाकळ्या आणि कांदा. चला तर करू मग. कढईमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे, अर्धा चम्मच. त्यामध्ये आपण कांदा असं भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. हलकंसं, खूप भाजायचं नाही आहे, हलकंसं त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे आणि वास पण असं भाजून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 1 मिरची आहे, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, ते पण याला असं परतून घ्यायचं आहे. इडली डोशासोबत आपण खातो तशी चटणी काही वेगळ्या प्रकारची, नारळाची न करता अशी चटणी बनवायची आहे आपल्याला. थोडा याचं खूप काही जास्त भाजून घ्यायचं नाही आहे. यामध्ये थोडी चिंच टाकायची आहे. तुम्ही चिंचेऐवजी लिंबू रस किंवा दही पण घेऊ शकता. आता याला काढून थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून काढून घेऊ. झालेला आहे, गॅस बंद केला मी. आता मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे थंड झालेलं आहे. चिंच आणि मिरची, कांदा आणि शेंगदाणे भाजून असे साल काढून घेतलेली आहे. साहित्य तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता आणि डाळवा फुटाणे आहे. आता याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर असा सांबार टाकायचा आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आणखी मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आणखी आता याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, मी काढून घेतलेलं आहे आणि आपली चटणी अशी छानपैकी झालेली आहे. सगळ्यात आधी पाणी नाही टाकायचं आहे. आधी थोडं 1-2 वेळ मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता आपण तडका करू. हे बघा, आता आपण तडक्याची तयारी करत आहोत. तेल टाकलेलं आहे, तापाचं आहे. तेल तापलेलं आहे. यामध्ये आता आपण मोहरी टाकायचं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. मोहरीला फुलू द्यायचं आहे चांगलं. जिरं, थोडं हिंग, 2 लाल मिरची, कढीपत्ता. झालेला आपला तडका तयार. याला थंड होऊ द्यायचा आहे, थोडं थंड होऊ द्यायचं आहे आपल्या तडक्याला. आता छान यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर सेंट येत आहे आपल्या चटणीचा. या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपी सोबत. Thank you. हे बघा, छान झाले चटणी.